आज आपल्याला माहिती आहे, अनेक वर्षापासून विद्यार्थ्यावरती अन्याय करण्याचा प्रकार या शासनाने करायला सुरुवात केलेली आहे. आज आदिवासी विद्यार्थ्यावरतीच नाही तर या ठिकाणी मागासवर्गीय विद्यार्थ्यावरती देखील अन्याय बऱ्याचशा वेळा झालेला आहे. परंतु मागासवर्गीय विद्यार्थ्यावेळेस ज्या ज्या वेळेस अन्याय झाला त्या त्या वेळेस त्या अन्यायाला बंड करून विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं आणि त्या आंदोलनातून यश मिळवून घेतलं. आज आदिवासी तरुण देखील जागा झालेला आहे. आज आदिवासी तरुण आपल्या न्यायासाठी या ठिकाणी उपोषणास बसलेला आहे. सर्वप्रथम या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांचा, या ठिकाणच्या पोलीस डिपार्टमेंटचा, संबंधित आदिवासी डिपार्टमेंटचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो की आमच्या जिल्ह्यातले विद्यार्थी जर असे उपाशी ठेवायचे असतील तर तुमच्या बायको लेकराला उपाशी ठेवण्याचं काम वंचित बहुजन आघाडी केल्याशिवाय शांत राहणार नाही, असं आव्हान या ठिकाणी. वंचित बहुजन आघाडी केवळ आश्वासनं किंवा पाठिंबा देऊन यापर्यंत थांबत नाही, तर वंचित बहुजन आघाडी जोपर्यंत या विषयाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपल्या सोबत पाठीशी खांद्या लावून आम्ही आपल्या सोबत आहोत असं आश्वासन देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. आज रात्रीला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांशी चर्चा करून आपला विषय त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि लवकरच लवकरच आपल्या या विषयाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या समोर ठेवून महाराष्ट्रातला हा विषय लवकरच सॉल्व्ह करण्याच्या उद्देशाने वंचित बहुजन आघाडी काम करेल. आज युवक आघाडीच्या वतीने आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. या निवेदनामध्ये एक विषय मांडलेला आहे की आपल्या या ठिकाणचं व्हॅलिडिटीचा व्हॅलिडिटीचा विषय असेल, या ठिकाणची जिल्हा जात पडताळणी आपल्या काय आदिवासी विद्यार्थ्यांचं व्हॅलिडिटी होऊ देत नाही. मी आज या ठिकाणी उपोषणकर्त्यांशी बोललो. आपल्या जिल्ह्यामध्ये जे जे विद्यार्थी या व्हॅलिडिटी पासून वंचित आहे अशांची यादी आमच्याकडे तुम्ही द्या. आज तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो की येत्या दोन तीन दिवसामध्ये आदिवासी विद्यार्थ्याची एकही व्हॅलिडिटी या ठिकाणी थांबू देणार नाही असं आश्वासन वंचित बहुजन युवक आघाडी. मित्रांनो, आपण जागा झालो, अतिशय आनंद होतो. बाबासाहेब म्हणत होते की आपण ज्या पायरीवरती थांबलो त्या पायरीवर थांबण्यासाठी देखील आपल्याला या ठिकाणी संघर्ष करावा लागणार आहे. आज बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिले, एवढा मजबूत संविधान दिले, तरी देखील या ठिकाणचं मनुवादी सरकार आपल्यावर अन्याय अत्याचार करायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणचा मुस्लिम असुरक्षित आहे, या ठिकाणचा आदिवासी असुरक्षित आहे, या ठिकाणचा मागासवर्गीय असुरक्षित आहे. आज आपण या राज्यालाच नाही, या, या देशाला, या जगाला बिरसा मुंडाने जी क्रांती दिली ती क्रांती आपल्या सर्वांच्या अंगामध्ये उतरून या शासनाला धडा शिकवण्यासाठी यापेक्षाही उग्र आंदोलन आपण या ठिकाणी लवकरच करूया.
आज आपल्या ज्या ज्या काही मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या वंचित बहुजन आघाडीच्या लेटर हेडवरती आम्ही घेऊन या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्याला आम्ही या ठिकाणी आव्हान करणार आहोत की या विद्यार्थ्याला जर तुम्हाला या ठिकाणी उपाशी ठेवायचं असेल आणि लवकरच तुम्ही जर या विद्यार्थ्याला न्याय दिला नाही तर येत्या काही दिवसामध्ये या ठिकाणच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला वंचित बहुजन युवक आघाडीकडून आम्ही टाळे ठोको आंदोलन केल्याशिवाय शांत राहणार नाही. या ठिकाणी जाता जाता तुम्हाला आम्ही या ठिकाणी युवक आघाडीकडून शब्द देतो. युवक आघाडी केवळ आश्वासन देत नाही, तर आपलं हे निवेदन हे आपल्या याच्यातल्या ज्या ज्या मागण्या आहेत, एक व्हॅलिडिटीची मागणी या जिल्हा स्तरावर आम्ही या ठिकाणी सॉल्व्ह करू, परंतु ज्या काय राज्याच्या मागण्या आहेत, या शासनाच्या शासन स्तराच्या ज्या काही बाबी आहेत या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या समोर ठेवून आपल्या विषयाला लवकरच न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं एवढंच आश्वासन या ठिकाणी देतो. इथंच थांबतो. आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय हिंद.